देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती व पक्ष परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार सुभाष साबणे यांच्या प्रचारार्थ प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांची जाहीर सभा बिलोली येथे पार पडली. त्यावेळी देगलूर बिलोली तालुक्यातील सर्व साबणे समर्थक, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
खून करता आणि अवघं आयुष्य खराब करतं, त्या सरकारच्या त्या पक्षाच्या गाडीत बसता, याचंच नवल वाटते बाबा मला, याचंच नवल वाटते. काय म्हणावं तुम्हाला, ज्या छत्रपती शिवरायनं आणि जिजाऊनं आम्हाला जे काही मंत्र दिला, मित्र लक्षात घ्या, सात सैनिक तयार झाले आणि रयतेच्या राज्यासाठी सुसाट वेगानं निघाले. दहा दहा वीस वीस लाखाचं फौज समोर असताना सुद्धा सात तरुण उभे राहत. जिजाऊ सांगताय, शिवबा ही वेळ आहे, कोण कापल्या जाईल मारल्या जाईल माहित नाही, पण आता जर तू उठला नाही तर रयतेचं काही भलं नाही, असं म्हणून पहिला तोरणा हाती घेतो. मित्र हो, ते साधारणच माणसं असतं, लक्षात घ्या. दिल्ली आणि मुंबईच्या नेता नेतृत्वाले सुद्धा हादरून टाकण्याची क्षमता ठेवत आहे. अहिल्यादेवी होळकरांनी दोनशे महिलांची फौज तयार केली आणि रघुनाथ पेशवे जेव्हा आम्ही पाहतो अंगावर धावून आला, वीस हजार फौजेचा फौजे फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा धावून आला तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं, खबरदार रघुनाथ, तुझं वीस हजारचं फौज आहे, माझं जगातली पहिली महिला, पहिली आमच्या देवी आहे अहिल्यादेवी होळकर, त्यांनी दोनशे महिलांची फौज तयार केली होती, जगातली पहिली दोनशे महिलांची फौज. आणि रघुनाथ दादाने सांगितलं, खबरदार, जिंकले तरी हराल आणि हारले तर कायमचे मराल. रघुनाथ दादानं पावलं मागं घेतले, वीस हजाराची फौज पलटली. मित्रो, ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं आहे. कुठलीही माता, कुठलाही महापुरुष एका जातीपुरता मर्यादित नाही. तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातला या लोकांना. भगतसिंग चोवीसव्या वर्षी शहीद होतं, कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे, देशातले लोक सुखी राहिले पाहिजे. आणि तुम्ही मत मारताना चिकन मटन पाहत असाल, मन बटन दाबत असाल तर कसं? पाचशे रुपयाची नोट घरी आली पाहिजे, हजार रुपये माझ्या खिशात पडले पाहिजे आणि मगच मी मत मारलं पाहिजे, हा विचार करत असेल तर सुभाषराव साबण्यासारखा माणूस कार्यकर्ता मागे.
परिवर्तन महाशक्तीचा जाहीरनामा, मतदारसंघाचा विकास, महाराष्ट्राचा विकास, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग.